नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. सर्वांनाच माहिती आहे की आपण आपल्या चॅनलवरती अशा नवनवीन रेसिपीज एक्सप्लोअर करतो की ज्या कुणाच्याही परिचयाच्या नाही आहेत. अशीच एक अपरिचित आमटीची रेसिपी मी तुमच्यासमोर आज एक्सप्लोअर करणार आहे. ही रेसिपी माझ्यासाठी तर आता परिचयाची झाली, पण आपल्या yt फॅमिलीसाठी ही आमटीची रेसिपी अजूनही अपरिचित आहे. तर yt फॅमिली, तुम्हाला पण ही आमटीची रेसिपी पूर्णपणे डिटेलपणे अशी परिचयाची करून घ्यायची असेल, तसेच ह्या आमटीच्या रेसिपीचं नाव काय आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, ही रेसिपी तुम्हाला शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 29 सप्टेंबर 2024, रविवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रथमतः गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की गॅस एकदम बारीक करायचा आणि फोडणीला हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, अद्रक घालायचं आहे फोडणीला आणि एक चटणी आहे कांदेपातेची चटणी, ती कांदेपातेची चटणी घालायची आहे. आता ही कांदेपातीची चटणी कशी केली हे मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेल. ही कांदेपातीची चटणी हे तेलामध्ये छान खमंग परतून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला फोडणीला निवडून धुवून घेतलेला पावट्याचे दाणे फोडणीला घालायचे आहेत. छान असे ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे, जेणेकरून हा सर्व मसाला ह्या पावट्याला लागेल, पहा पावटे दाण्याला लागेल. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला हळद घालायची आहे. हे सर्व प्रोसिजर आहे ना खूप इम्पॉर्टंट आहे पहा, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित पहा. हळद घातल्याच्या नंतर पुन्हा 2 ते 3 मिनिटं तेलामध्ये हा पावटा आपण होऊन द्यायचा आहे. चवीसाठी मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होतं की मीठ, मसाला तसेच हळद हे सर्व जे मसाले आहेत ना हे या पावटे दाण्याला छान असे कोटिंग होतात पहा. त्यांनी हे पावटे दाण्याची जी आमटी आहे ना ही खूप उत्कृष्ट होते. झाकण ठेवून पावटे दाणे हे वाफेवरती शिजून द्यायचे आहेत 2 ते 3 मिनिटं.
गॅस बंद केलेला आहे. 2 मिनिटच फक्त ह्याला आपण वाफ येऊन दिलेली आहे.
2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढायचं या पावटे दाण्यांवरचं आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटं हे पावटे दाणे परतून घ्यायचे आहेत या मसाल्यांमध्ये.
छान असं परतून घेतलेलं आहे. आता थंड होऊन द्यायचं आहे ह्या पावट्याला.
गॅस बंद करायचा, थंड होऊन द्यायचे आहे ते पावटे दाणे. आता आपल्याला मिक्सरमध्ये हे पावटे दाणे एकदम भरड काढून घ्यायचे आहे, म्हणजे एकदम पेस्ट पण नाही करायची आणि एकदम बारीक पण, म्हणजे एकदम बारीक पण नाही करायची आणि एकदम जास्त जाड पण नाही, मीडियममध्ये ह्या पावटे दाण्याची भरड काढायची आहे मिक्सरला.
आता हा पावटा आहे ना आपल्याला मिक्सरमध्ये
आता इथं मी एक सजेस्ट करेल की तुमच्याकडे वरवंटा पाटा असेल तर वरवंटा पाट्यावरती हे पावटे दाणे असे म्हणजे भरड काढून घ्या पावट्यावरती, त्याची चव आहे ना खूपच उत्कृष्ट लागेल आणि खूप अप्रतिम लागेल.
ह्या पावट्याची आपल्याला भरड काढून घ्यायची. आता मी याची भरड काढून घेते मिक्सरमधून. आता हा बाकीचा आहे ना आपल्याला मिक्सरला भरड काढून घ्यायची.
तर पहा अशा पद्धतीने आपण ही भरड काढलेली आहे.
अशा पद्धतीने आपण ही भरड काढून घेतलेली आहे.
पावटे दाण्याची.
आता
आता गॅस पुन्हा सुरू करायचा. ज्या कढईमध्ये आपण ही पावटे दाणे आधी परतले ना त्याच कढईमध्ये आपण ही आमटी करणार आहोत.
हा पावटा एका प्लेटमध्ये काढूयात आपण, नाही असंच ठेवूयात हा पावटा आणि सुरू करूयात.
आता गॅस चालू करायचा, त्यामध्ये तेल घालायचं आहे आणि हे जे थोडेसे दाणे ठेवलेले आहेत ना ते थोडेसे आपल्या दाताला लागावेत म्हणून थोडेसे असे दाणे ठेवलेले आहेत. हे जे बाईट्स लागतात ना, म्हणजे जी आमटी तयार झाल्याच्या नंतर ही जे बाईट्स लागतात ना मध्ये मध्ये हे पावटे दाण्याचे, ते खूप सुंदर लागतात, उत्कृष्ट लागतात पहा. त्यासाठी हे थोडेसे असे पावटे दाणे याच्यामध्ये ठेवायचे आहेत. आता तेल असं छान तापलेलं आहे, त्यामध्ये फोडणीला आपण कढीपत्ता घातला आणि कांदा एक घातलेला आहे चिरून.
आता याच्यामध्ये कांदा घालायचा. कांदा तुम्ही कसाही, असं नाही आहे की या रेसिपीला
आणि ह्याच्यामध्ये जो कांदा मी घातलेला आहे ना हा कांदा पातीचा कांदा घातलेला आहे पहा. आणि कांदा तुम्ही जास्त बारीक कट केला तरी चालेल, जास्त मोठा कट केला तरी चालेल, मीडियम साईजमध्ये कट केला तरी चालेल किंवा उभा कट केला तरी चालेल.
छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
असं काही नाही की कांदा कोणत्या पद्धतीने कट करायचा हे तुमच्यावरती अवलंबून आहे.
टोमॅटो घालायचा.
तेव्हा कांदा एक कट करून फोडणीला घालायचा आहे. त्यामध्ये टोमॅटो घालायचा. कांदा आणि टोमॅटो दोन्ही एकत्र परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल होत आला, टोमॅटो चांगला असा परतत आला हे तेलामध्ये की थोडंसं असं लाल तिखट त्याच्यामध्ये घालायचं. लाल तिखट घातल्याच्या नंतर हिंग घालायचं आहे. चवीसाठी मीठ घालायचं आहे. ऑलरेडी पहिलं पण आपण मीठ घातलेलं आहे, पण तेवढं पुरेसं नाही आहे म्हणून पुन्हा थोडंसं चवीसाठी मीठ घालायचं आहे. आता कांदा आणि टोमॅटो चांगला असा तेलामध्ये परतून घ्यायचा.
आता ही भरड याच्यामध्ये घालायची.
आपण जी पावटा दाण्याची भरड केलेली आहे मिक्सरला, ती पावटा दाण्याची भरड याच्यामध्ये फोडणीला घालायची आहे. 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायची. थोडंसं परतता परतता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून हे जे आमटीचं मिश्रण आहे ना आपण तयार केलेलं, हे आमटीचं मिश्रण आहे ना करपणार नाही पहा. आणि जोपर्यंत साईडला असं तेल सुटत नाही तोपर्यंत हे पावट्या दाण्याची भरड आहे ना ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची आहे. पहा चांगली अशी आपली पावटा दाण्याची भरड चांगली अशी परतून झालेली आहे. साईडला असं तेल सुटायला लागलेलं आहे. ह्या पावटे दाण्याच्या आमटीच्या ह्या मिश्रणामध्ये आपल्याला सोलून चिरून घेतलेला एक बटाटा घालायचा आहे आणि या पावटे दाण्याच्या मिश्रणासोबत हा बटाटा आहे ना हा चांगला असा 2 ते 3 मिनिटं पुन्हा परतून घ्यायचा. वरतून इथे मेथी घालायची आहे. मी इथे तुम्हाला सजेस्ट करेल की ताजी मेथी वापरा. माझ्याकडे आता ही थोडीशी सुकलेली अशी मेथी होती म्हणून मी ती ॲड केलेली आहे. तुमच्याकडे ताजी मेथी असेल तर ती ताजी मेथी ह्याच्यामध्ये घाला. पहा ही पावटे दाण्याची आमटी, पावटे दाण्याच्या आमटीमध्ये आपण मेथी ॲड केल्याच्या नंतर 2 ते 3 मिनिटं पुन्हा ही परतून घेतली. त्यानंतर 1 ते 1.5 ग्लास पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. वरतून हळद घालायची, लाल मिरची पावडर घालायची. 10 मिनिटं ह्याच्यावरती झाकण ठेवायची आणि मेथी आणि बटाटा घालून केलेली ही पावटे दाण्याची आमटी शिजून द्यायची आहे. पहा 10 मिनिटात, 10 मिनिटानंतर ही मेथी आणि बटाटा घालून केलेली आमटी सहज अशी शिजते. पहा खूप चांगली शिजते, कारण ऑलरेडी आपण पहिली हिला चांगली अशी परतून घेतलेली आहे, त्याच्यामुळे 10 मिनिटांमध्ये ही मेथी बटाटा घालून केलेली पावटे दाण्याची आमटी शिजते. तर पहा आता 10 मिनिटं झालेली आहेत. आपण आता ह्याच्यावरचं झाकण काढत आहोत.
आणि चांगली अशी रटरट उकळी येऊन दिलेली आहे आणि ही आपली पावटे दाण्याची आमटी छान अशी झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि सर्व करताना ही आपण एखाद्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा तुम्ही ही मेथी आणि बटाटा घालून केलेली पावटे आमटी तुम्ही सर्व करू शकता. खूप उत्कृष्ट होते. तुम्ही पाहत असाल, पहा किती सुंदर असा कलरसुद्धा आलेला आहे. जसा सुंदर असा कलर आलेला आहे ना, तसेच ही टेस्टीला पण खूप अप्रतिम लागते. पहा तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही मेथी आणि बटाटा घालून केलेली पावटे दाण्याची आमटी? आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही मेथी आणि बटाटा घालून ही पावटे दाण्याची आमटी करून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही मेथी आणि बटाटा घालून केलेली पावटे दाण्याची आमटी तुम्हाला कशी वाटली ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि या रेसिपींचा तुम्हाला स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत रेसिपी तुम्हाला शिकायला. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.